भारतीय नागरिक रहिवासी जो दाखला आहे आणि जे पालक भारतातले परदेशामध्ये नोकरीसाठी गेलेले आहेत त्यांची फॅमिली घेऊन आणि ते नोकरीसाठी गेलेले असताना एखादा मुलगा पहिली किंवा दुसरीला असला आणि ते जर फॅमिली त्यांची त्या बाजूला तिकडे जर परदेशात न्यायला त्यांनी जर नेला नाही तर त्याच्यामध्ये तिकडे जर ते 11वी 12वीपर्यंत त्यांच्या मुलांनी जर शिक्षण घेतला नाही आणि परत पुढच्या शिक्षणासाठी इंजिनिअरिंग कॉलेज म्हणा, मेडिकल कॉलेज म्हणा, हे जर शिक्षण आपल्या देशामध्ये येऊन जर घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी भारतीय नागरिक असल्याचा 15 वर्षाचा दाखला लागतो. आता या पालकांनी जर आपल्या मुलाला तिकडे नेला नाही, पहिली दुसरीला तिसरीला असताना फॅमिली घेऊन गेले, त्यांच्यावर त्यांची मुलं गेली आणि ते कुवैत असेल, दुबई असेल, सौदी असेल, मस्कत असेल, त्या ठिकाणी जर त्यांनी 11वी 12वीपर्यंत शिक्षण घेतलं नाही आणि मग परत आपल्या मायदेशी भारतामध्ये जर शिक्षणासाठी आले तर तो दाखला मिळत नाही. आणि तो दाखला मिळत नसल्यामुळं पालकांनी मुलाला शिक्षण देणं हे कर्मप्राप्त आहे, ते शिक्षण दिलं पाहिजे. आणि ही जर अडचण निर्माण होत असेल आणि त्या शिक्षणासाठी ते जे परदेशात गेलेल्या नोकरीला जे पालक असतील ते जर परत भारतात आले तर फॉरेन करन्सी बंद होईल. हजारो कोटी रुपये देशाला आपल्या फॉरेन करन्सी मिळते, कारण या भारतातले नागरिक परदेशामध्ये नोकरीला आहेत आणि ते तिकडे नोकरीला असल्यामुळे तिकडचे पैसे आपल्या देशामध्ये येतात आणि म्हणून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त या आपल्या देशाच्या विकासाला चालना मिळते. ही गोष्ट नाकारता येणार नाही. आता हा जर कायदा आडवा आला तर याच्यामध्ये आर्थिक तोटा देशाचा होईल आणि जे भारतीय नागरिक परदेशामध्ये नोकरीसाठी आहेत, त्यांच्या मुलांना जर परत देशात येऊन शिक्षण घ्यायचं असेल तर त्या मुलांच्या शिक्षणाचाही तोटा होईल, त्यांच्या आयुष्यातही फार मोठी अडचण निर्माण होईल त्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षणासाठी. तर आमची मागणी अशी आहे की एखाद्या पालकांनी फॅमिली तिकडे नेली, बघा तुम्ही त्या मुलाचा जन्म कुठं आहे, आपल्या देशामध्ये त्या मुलाचा जर जन्म झाला असेल आणि जन्माची नोंद ह्या भारत देशामध्ये असेल आणि मग नोकरीनिमित्त परदेशात त्याचे वडील गेले असतील आणि जर मुलाला परदेशात घेऊन गेले असतील आणि जर 15 वर्ष पूर्ण होत असतील, 12 होत असतील, 14 होत असतील, 13 होत असतील, तर त्या जन्माच्या दाखल्यावर त्यांनी भारतीय रहिवासी दाखला द्यायला हरकत नाही. फार तर तुम्ही त्यांच्या पालकाकडून प्रतिज्ञापत्र प्रांत उपविभागीय अधिकारी यांनी घ्यावा, ह्या मुलग्याचा जन्म भारतात झालेला आहे, हा त्याच्या जन्माची नोंद ह्या भारतामध्ये आहे आणि नोकरीनिमित्त आम्ही बाहेर गेले असल्यामुळं आता आम्ही परत पुन्हा मुंबई इथे शिक्षण घेण्यासाठी येत आहोत, तर आमची 15 वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत, पण जन्म इथला आहे, त्याचे पालक इथले आहेत, त्याची आई इथली आहे, त्याचं खानदान इथले आहे, त्याचे वंशावळ बघा, वंशावळ कुठली आहे ती बघा आणि त्या वंशावळप्रमाणे त्यांना तुम्ही भारतीय नागरिक असल्याचा दाखला या देशातल्या उपविभागीय अधिकारी दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि हा 15 दिवसात, महिन्या दिवसात जर निर्णय झाला नाही तर याविरुद्ध आम्हाला आंदोलन करावे लागेल. एक तर दोन गोष्टीचा ह्याच्यामध्ये तोटा होतोय. एक तर त्या पालकांच्या मुलं जी आहेत ती शिक्षणापासून वंचित राहतात आणि फार मोठं गोष्ट म्हणजे आपल्या देशाला मिळणारी फॉरेन करन्सी बंद होईल. जर तुम्ही इथं त्यांना 15 वर्ष इथं राहायला सांगितलं तर त्याची फॅमिली त्यांनी तिकडे नेली नाही किंवा तो नोकरीला तिकडे गेला नाही तर ह्याच्या देशाचं फार मोठं नुकसान आहे. आणि सगळ्या समाजातले लोक परदेशामध्ये आहेत, त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची संख्या जास्त आहे, ही गोष्ट नाकारता येणार नाही. म्हणून जाणून बुजून हे केलं जातंय. ते काय अशी शंका त्यांच्या मुस्लिम समाजामध्ये निर्माण होते, इतर समाजामध्ये निर्माण होते. तेव्हा देशाचा विचार करता, त्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करता हा निर्णय ताबडतोब बदलून त्यांच्याकडनं प्रतिज्ञापत्र घेऊन त्यांची वंशावळ बघून त्यांची इथे जन्माची नोंद आहे की नाही बघून त्यांनी ताबडतोब भारतीय रहिवासी 15 वर्ष 20 वर्ष असल्याचा दाखला दिला पाहिजे. त्या कॅटेगरीमध्ये त्यांना बसवलं पाहिजे, जरी भारत 15 वर्ष राहिले नाही तरी, अशी आमची मागणी आहे. ती मागणी पूर्ण करावी. अशा बऱ्याचशा आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत आणि बरीचशी मुलं शिक्षणापासून वंचित राहिलेली आहेत. तेव्हा या गोष्टीचा शासनाने आणि भारत सरकारने ताबडतोब विचार करावा अशी आमची मागणी आहे.
यासाठी काही अर्ज वगैरे तुम्ही काही केलात का?
याच्यासाठी आता रत्नागिरी जिल्ह्याचं बोलायचं झालं तर उपविभागीय यांच्याकडे ऑनलाईन अर्ज लोक करतात, त्याच्यामुळे ते दाखले दिले जात नाही. ते सरळ सरळ सांगतात किंवा 15 वर्ष त्या देशात तो राहत नाही. अरे 15 वर्ष देशात ह्या तो विद्यार्थी राहत नाही, मग तो कुठे गेला होता, तो कशासाठी गेला होता? त्यांचे पालक परदेशात नोकरी करतायत, तेव्हा मग तो 10वी पास तिथं झाला, त्याचा जन्म इथं झाला आहे, दुसरी दुसरी तिसरीला असताना गेला. हे मागचं त्याचं बॅकग्राऊंड बघा, त्याची जन्माची तारीख बघा आणि इथं तुम्ही दाखले द्या त्यांना. हे असले नको ते अडीबाजी करण्यात काय अर्थ नाही. तेव्हा ताबडतोब त्यांनी दाखले दिले पाहिजेत अशी आमची मागणी.
जर काय दाखले मिळाले नाही तर तू
हे दाखले मिळाले नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना जी लिहिली आहे त्याच्यामध्ये सर्व समान हक्क, सर्व न्याय ह्या भारतीय नागरिकांना द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ज्याचा जन्म इथं झाला आहे आणि जे पालक तिकडे गेलेत आणि त्यांची मुलं तिकडे शिकलेत आणि ती परत भारतात पुढचं शिक्षण घेण्यासाठी आली तर तुम्ही त्याच्याकडनं प्रतिज्ञापत्र करून घ्या की ह्यांचा जन्म इथं झाला आहे, ह्यांचा पालक इथला आहे, आई वडील इथले आहे, याची वंशावळ बघा आणि दाखले द्या. हे नको ती अडीबाजी करण्यात काय अर्थ नाही. याच्यामध्ये तुम्ही देशाचे आर्थिक नुकसान करताय आणि जे अधिकारी अडीबाजी करतील, देशाचे आर्थिक नुकसान करतील, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
एकंदरीत ज्या मुलांचा जन्म भारतामध्ये झालेला आहे, ज्यांची नॅशनॅलिटी इंडियन आहे, भारतीय आहे आणि काही कालावधीनंतर ते शिकण्यास किंवा त्यांचे आईवडील नोकरीनिमित्ताने बाहेर गेले असल्यास, त्यांना सोबत घेऊन गेले असल्यास, त्यांचे जर 15 वर्षे ते पूर्ण होत नसतील वास्तव्य, तर अशा लोकांनाही ते इथले नागरिक असल्याने त्यांना दाखले देण्यास अधिकाऱ्यांनी टाळाटाळ करू नये अशी मागणी माजी सभापती शौकतभाई मुकादम यांनी केली आहे. आणि जर त्यांना जर दाखले मिळण्यास अडथळा आला आणि शिक्षणाचा पुढील नुकसान झाला तर त्याला जबाबदार अधिकारी राहतील असे शौकतभाई मुकादम यांनी म्हटले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.